स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन हजार पंचवीस. मतदानाच्या दिवशी आठवडे बाजार राहणार बंद. नाशिक. राज्य निवडणूक आयोगाकडून नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी कार्यक्रम जाहीर झाला आहे. यानुसार मतदान हे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहे. नगरपरिषद ओझर, भगूर व येवला या ठिकाणी मतदानाच्या दिवशी आठवडे बाजार येत असल्याने मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे तसेच निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आणि जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मार्केट्स अँड फेअर ॲक्ट अठराशे बासष्ट अन्वये प्राप्त अधिकारान्वये मंगळवार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या मतदानाच्या दिवशी या गावांमधील आठवडे बाजार बंद ठेवण्याबाबत अपर जिल्हा दंडाधिकारी नाशिक रोहितकुमार राजपूत यांनी आदेशित केले आहे. YOG news bureau, Nashik.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.